नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे अंबाजोगाई रोडला मेडिकल कॉलेजच्या अलीकडे तीन मजली कमर्शियल बिल्डिंग विक्रीसाठी आलेलं आहे. एक कोटी सत्तर लाख रुपये रेट आहे, निगोशिएबल आहे. तीन मजली बांधकाम आहे. ज्यांना कुणाला प्लॉट किंवा रेडी पोझिशनमध्ये बांधकाम पाहिजे, ज्यांना रेंटल इन्कम पाहिजे, त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. सोळाशे स्क्वेअर फूट प्लॉट साईज आहे. तर हे प्रॉपर्टी पाहण्यासाठी ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. आधार कार्ड, झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट साईजचे फोटो, दोनशे रुपये रजिस्ट्रेशन फीस तुम्हाला पेड करावी लागेल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे अंबाजोगाई रोडला मेडिकल कॉलेजच्या अलीकडे लेफ्ट साईडला तीन मजली कमर्शियल बिल्डिंग विक्रीसाठी आलेलं आहे. त्या ठिकाणी तीन मजली बांधकाम आहे. खालच्या साईडला थ्री बी एच के आहे. खाली स्वतः राहून आपल्याला वरच्या मजल्यावरती संपूर्ण दोन मजल्यावरती किरायदार आहेत. ज्यांना कोणाला रेंटल इन्कम पाहिजे त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. एक कोटी सत्तर लाख रुपये रेट सांगत आहेत. सोळाशे स्क्वेअर फूट जागा आहे. ज्यांना कोणाला हे घर बघायचं असेल त्यांना आपलं ऑफिस आहे. ऑफिसला रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला हे जे घर आहे ते पाहायला मिळू शकतं. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही शिवाजी महाराज चौकामध्ये आपलं ऑफिस आहे, त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकतं. संपूर्ण किरायदार असल्यामुळं संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवता येणार नाही, कारण वरच्या मजल्यावरती किरायदार वगैरे आहेत, त्यामुळे ग्राउंडचा तेवढा दाखवला आहे. वरच्या साईडला किरायदार असल्यामुळे वरचा व्हिडिओ आपल्याला काढता आलेला नाही. तर ज्यांना पूर्ण घर बघायचं असेल त्यांनी ऑफिसला व्हिजिट करा. ऑफिसला, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ पाहता येईल. एक कोटी सत्तर लाख रुपये किंमत आहे. पूर्ण व्हिडिओ आणि एक्झॅक्ट लोकेशन हे तुम्हाला ऑफिसवरती गेल्यानंतर माहिती मिळेल. तर त्यासाठी तुम्ही नक्की ऑफिसच्या नंबरवरती कॉल करा. धन्यवाद.